हे बघ हर्षल, तुला मी काही आता अंक सांगणार आहे, ते तू मला फळ्यावर लिहून दाखव. पहिला अंक घे पंचवीस. वरती लिही ना. हां, लिही पंचवीस. हां, काय लिहिलं सांग.
पंचवीस.
पंचवीस. पुढचा अंक घे बत्तीस.
बत्तीस.
बत्तीस, व्हेरी गुड. पुढचा घे चाळीस.
चाळीस.
व्हेरी गुड. पासष्ट.
काय?
पासष्ट. शाबाश, पासष्ट.
पासष्ट.
ऐंशी. व्हेरी गुड, शाबाश.
ऐंशी.
आता मला ना तू आता एक बेरीजचं गणित करून दाखव. घे सात, इकडे घे ना, पुढे पुढे घे ना बेटा इकडे. हां, सात अधिक पाच, खाली आडवी रेष मार. हां, इकडे सरक मला, हां थोडं तिकडे सरक. हां असं. हां, कर आता. उत्तर किती आलं सांग.
बारा.
बारा, व्हेरी गुड. पुढचं बेरी वजा बाकीचं करून दाखव मला आता एक. सहा वजा चार. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा रे हर्षलसाठी.